देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांना ज्या प्रकारची CRPFची सुरक्षा दिली जाते, त्यानंतर ती सुरक्षा आता Sharad Pawar यांना दिली जाणार असल्याची माहिती काही दिवसांपूर्वीच CRPFच्या अधिकाऱ्यांनी दिलेली होती. त्या अधिकाऱ्यांनी आज Sharad Pawar यांचं जे दिल्लीतील 6 जनपथ हे निवासस्थान आहे त्या ठिकाणी Sharad Pawar यांची भेट घेतली. मात्र Sharad Pawar यांनी ही सिक्युरिटी घेण्याला नकार दिल्याची माहिती समोर आलेली आहे. Sharad Pawar यांनी ही सुरक्षा का नाकारली तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रमोद जगताप आणि सकाळ माध्यम समूहाच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना ज्या प्रकारची सुरक्षा CRPF कडनं पुरवली जाते त्याच प्रकारची सुरक्षा आता Sharad Pawar यांना पुरवली जाणार असल्याची माहिती CRPFच्या वतीनं Sharad Pawar यांना देण्यात आलेली होती. Sharad Pawar यांना ही सुरक्षा का दिली जाते आहे त्याचं कारण CRPF कडनं सांगितलं गेलं नसलं तरी आज जेव्हा Sharad Pawar दिल्लीमध्ये आले होते त्यांची CRPFच्या अधिकाऱ्यांनी खरं तर सकाळी त्यांच्या निवासस्थानी भेट घेतलेली आहे. Sharad Pawar यांच्यासोबत जर आपण बघितलं तर CRPFचे अधिकारी असतील किंवा केंद्रीय गृह मंत्रालयाचे अधिकारी, राखीव पोलीस दल असेल किंवा दिल्ली पोलीस दल असेल, दिल्लीतील वाहतूक पोलीस विभाग असेल, अग्निशामक दल असेल किंवा दिल्ली महानगरपालिका यासह संबंधित विभागाचे अधिकारी सकाळी Sharad Pawar यांच्या निवासस्थानी आले आणि त्यांनी जवळपास अर्धा तास Sharad Pawar यांच्यासोबत चर्चा केली. Sharad Pawar यांच्या वतीनं त्यांना विचारलं गेलं की मला ही सुरक्षा नेमकं का दिली जात आहे, मात्र त्याचं उत्तर त्या अधिकाऱ्यांनी न दिल्यामुळे Sharad Pawar यांनी प्राथमिकदृष्ट्या ही सुरक्षा नाकारल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. प्रामुख्यानं जर बघितलं तर Sharad Pawar यांनी अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही दिलेल्या सुरक्षेची मला कुठलीही आवश्यकता नाहीये असं पवार यांनी अधिकाऱ्यांना सांगितल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. खरं तर Sharad Pawar यांना का ही सुरक्षा दिली आहे अशा पद्धतीचा चर्चा महाराष्ट्रामध्ये असेल किंवा देशभरामध्ये सुरू झालेल्या होत्या, मात्र त्याचं उत्तर CRPFच्या अधिकाऱ्यांनी स्पष्टपणे Sharad Pawar यांना दिलेलं नाही. सिक्युरिटीचं रिझन, सिक्युरिटी थ्रेट आहे अशा पद्धतीचं फक्त कारण त्यांना दिलं गेलं, मात्र त्याचं उत्तर Sharad Pawar यांना दिलं गेलेलं नव्हतं. आज ज्यावेळेस CRPFचे अधिकारी Sharad Pawar यांची भेट घेण्यासाठी आले त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार रोहित पवार हे देखील Sharad Pawar यांच्यासोबत उपस्थित असल्याचं आपल्याला बघायला मिळालं. Sharad Pawar यांनी अधिकाऱ्यांशी जेव्हा चर्चा केली तेव्हा त्यांना अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुमची जी सध्याची गाडी आहे ती गाडी तुम्हाला बदलावी लागेल, दुसरी गाडी तुम्हाला आमच्याकडून दिली जाईल, त्याच गाडीमध्ये तुम्हाला प्रवास जो आहे तो करावा लागेल. सोबतच तुमच्या गाडीमध्ये आमचे दोन अधिकारी म्हणजे पुढच्या सीटवरती एक अधिकारी बसलेला असेल, सोबतच तुमच्यासोबत एक अधिकारी बसलेला आहे, अशा पद्धतीची माहिती Sharad Pawar यांना या अधिकाऱ्यांनी दिल्याची माहिती समोर आलेली आहे. मात्र अशा पद्धतीला Sharad Pawar यांनी स्पष्टपणे नकार दिलेला नाही आहे. माझ्याकडे सध्या जी गाडी आहे त्याच गाडीने मी प्रवास करेल अशा पद्धतीची देखील माहिती Sharad Pawar यांनी अधिकाऱ्यांना दिलेली आहे. अधिकारी हा सगळा रिपोर्ट बनवून वरिष्ठांना पाठवणार आहेत, त्यानंतर नेमकं निर्णय काय होतो हे देखील बघावं लागणार आहे. पण आज ज्यावेळी अधिकारी आले होते त्या अधिकाऱ्यांनी Sharad Pawar यांचं घर आहे त्या घराची सगळी तपासणी केली, घराची नाही पण घराच्या परिसराची जी आहे ती तपासणी केली.
त्यांचं म्हणणं असं आहे की जर Sharad Pawar यांना अशा प्रकारची सिक्युरिटी दिली तर Sharad Pawar यांच्या घराच्या ज्या भिंती आहेत त्या भिंतीचा कठडा वाढवावा लागेल. सोबतच इतर अधिकारी म्हणजे जवळपास या CRPFच्या टीममध्ये जवळपास 45 ते 50 अधिकाऱ्यांची टीम असू शकते. त्यामुळं हे सगळ्या कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील कुठे राहतील, त्यांची नेमकं निवासस्थानाची व्यवस्था काय असेल, सोबतच त्यांना लागणाऱ्या इतर गोष्टी, या सगळ्याचा आढावा या अधिकाऱ्यांनी आज पवारांच्या निवासस्थानी घेतल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. Sharad Pawar यांनी त्यांना स्पष्टपणे सांगितलं, जर तुम्हाला सिक्युरिटी द्यायची असेल तर ती घराच्या बाहेर द्या, घराच्या आतमध्ये मला सिक्युरिटी नको, अशा पद्धतीची देखील माहिती Sharad Pawar यांनी त्यांना दिल्याचं समोर आलेलं आहे. दुसरीकडे जर बघायला गेलं तर Sharad Pawar जेव्हा संरक्षण मंत्री होते तेव्हा देखील त्यांना अशा पद्धतीची सुरक्षा नव्हती. सोबतच तेव्हा महाराष्ट्राचे Sharad Pawar जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांना अशा पद्धतीची सुरक्षा नव्हती, अशी देखील माहिती आता समोर आलेली आहे. त्यामुळं Sharad Pawar यांना नेमकं आताच ही सिक्युरिटी का दिली जाते याची देखील चर्चा सुरू झालेली आहे. Sharad Pawar यांना 1993चे जेव्हा बॉम्बस्फोट झाले होते तेव्हा Sharad Pawar महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, तेव्हा त्यांना काही थ्रेट आलेले होते, तेव्हा देखील अशा पद्धतीची चर्चा झालेली होती. मात्र तेव्हा देखील Sharad Pawar यांना अशा पद्धतीची सुरक्षा देण्यात आलेली नव्हती. जर ही सगळी सुरक्षा Sharad Pawar यांना दिली तर Sharad पवारांच्या घरी जो कार्यकर्त्यांचा येण्या जाण्याची राबता असतो किंवा प्रत्येक त्यांना भेटायला येणारी व्यक्ती असेल ती व्यक्ती कशा पद्धतीने त्यांची सगळी चौकशी या सगळ्या अधिकाऱ्यांकडनं केली जाऊ शकते आणि त्या सगळ्याचा थेट कार्यकर्त्यांशी संपर्क साधण्यावरती परिणाम होऊ शकतो. म्हणूनच कदाचित Sharad Pawar यांनी नकार दिला असू शकतो, अशा पद्धतीने देखील एक चर्चा जी आहे ती सुरू झालेली आहे. असं जर असेल, जर Sharad Pawar यांना ही सिक्युरिटी घ्यायची असेल तर त्या अधिकाऱ्यांना Sharad Pawar यांचा 8 दिवसांचा कार्यक्रम काय असेल तर तो कार्यक्रम या सुरक्षा यंत्रणांना द्यावा लागणार आहे. सोबतच सुरक्षेसाठी जी त्यांच्यासोबत वाहनाचा ताफा असेल त्या वाहनाचा ताफा देखील जास्त प्रमाणात होईल, म्हणजे ॲम्ब्युलन्स असेल किंवा इतर जे वाहनं असतील त्या कर्मचाऱ्यांची ती देखील वाढू शकतात. आणि मी जसं सांगितलं त्यांचं आत्ता जे असणारं जे गाडी आहे ती गाडी देखील ती बदलणार आहे. त्यामुळं ही सगळ्या गोष्टी लक्षात घेता पवार हे सुरक्षा स्वीकारतील का हा एक प्रश्न जो आहे तो तयार झाल्याचं, निर्माण झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. यातला महत्त्वाचा मुद्दा हा आहे की Sharad Pawar यांना केंद्रीय गृहमंत्रालयाकडनं असेल किंवा CRPF कडनं जेव्हा हे पत्र पाठवलं गेलं ते पत्र 15 ऑगस्टला पाठवलं गेल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. जर 15 ऑगस्टला सुट्टीच्या दिवशी नेमकं हे पत्र पाठवलं त्यामुळे एक निकटवर्ती Sharad पवारांचं जे निकटवर्ती वर्तुळ आहे त्यामधून एक आश्चर्य व्यक्त केलं जाते, कारण सुट्टीच्या दिवशी Sharad पवारांना हे पत्र नेमकं का आणि कशा पद्धतीने पाठवलं यामुळं एक चर्चा जी आहे ती वेगळी सुरू झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. मी जसं म्हणालो तसं Sharad Pawar असतील किंवा त्यांच्या आजूबाजूची सगळी लोकं असतील त्या लोकांना या सगळ्याचा त्रास होऊ शकतो. म्हणूनच Sharad Pawar यांनी ही सिक्युरिटी नाकारली की काय, अशा पद्धतीची देखील एक चर्चा सुरू झाली आहे. काही दिवसांपूर्वी Sharad Pawar यांना याच सगळ्या संदर्भात पत्रकारांनी विचारलेलं होतं, तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की माझी अचूक माहिती मिळवण्यासाठी केंद्र हे सुरक्षा मला देत असेल, म्हणजे एक प्रकारे माझ्यावरती केंद्राला वॉच ठेवायचं असेल म्हणून मला ही सुरक्षा दिली जात असेल, अशा पद्धतीचं विधान काही दिवसांपूर्वीच Sharad Pawar यांनी केलेलं होतं. आणि त्यानंतर आज या अधिकाऱ्यांसोबत पवार यांची भेट झालेली आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये पवार ही सुरक्षा घेतात काही देखील बघावं लागणार आहे. पण त्यांनी ज्या पद्धतीनं सांगितलेलं आहे की मला सध्या सुरक्षेची कुठलीही गरज नाही आहे, त्यामुळं पवारांनी जी अधिकाऱ्यांना माहिती दिलेली आहे ती माहिती अधिकारी कशा पद्धतीने वरिष्ठांना कळवतात आणि वरिष्ठांना कळवल्याच्या नंतर हे वरिष्ठ Sharad Pawar यांना सिक्युरिटी देतात की त्यांची सिक्युरिटी नाकारून ज्या पद्धतीची सिक्युरिटी सध्या Sharad Pawar यांना आहे तशीच सिक्युरिटी ठेवतात, हे देखील बघणं महत्त्वाचं असेल.